हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर या सगळ्या मित्रमैत्रिणींनो जेवायला या माझ्यासोबत. हे बघा, मी आत्ता घेतलेली आहे काकडी, ही वांग्याची भाजी, ही ज्वारीची भाकरी आणि हे 10 वाजता केले होते पोहे, ते पोहे आणल्यात मी. का तर माझे तोंड आले यातून, त्याच्यामुळं मी तिखट खाऊ वाटणार मला, पण घेतले मी बळच तिखट खायला. तर हे पोहे मिठाचे केलेले आहेत मी. तर म्हटलं चला आपल्या मित्रमैत्रिणींना दाखवू आपण जेवण करतोय ती, जेवायला तर बोलवावं. तर सगळ्यांनी जेवायला या. मस्त अशी वांग्याची भाजी केली मी, बघितलं का माझं वांगं खूप आवडीचं आहे. जिरं फिरं सगळं टाकून मस्त मध्ये भाजी केली. हाय माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला मी दाखवते आज आमच्या इथं कसा पाऊस आलाय बघा. हा अचानक आलेला पाऊस आहे. हा तर बघू शकता आज आमच्या इथं पाऊस पडलेला आहे. तर हो काही पाणी कसं साठलंय तुम्हाला दिसतंय का? पाणी साठलेलं, हो काही पाणी साठलंय पावसाने. तर आत्ता हा अचानकच पाऊस आलेला आहे आणि आत्ता चालू आहे बरं का पाऊस, थोडा थोडा रिमझिम रिमझिम येतोय. तर हे गुरांचं खायला बियाला झाकून ठेवले मी आता पाऊस आल्यामुळं. आबाळ नाही काय नाही, एवढं तरी पाऊस आलाय आज. बघा ही असा आबाळ आहे. तर म्हणलं चला, तुमच्या इकडे आलाय का पाऊस आज नक्की सांगा बरं का. आज किती 1 तारीख आहे, तर तुमच्या इथं पाऊस येतोय का ते नक्की सांगा. तर हे बघा, हा हा मला काय माहित. हे बघा दिसतंय का झाडावर पाणी पडलेलं, हे पाऊस आला असा. तर आत्ताच झालं जेवण आणि जेवण झालं की लगेच पाऊस आलाय. ए डिंपल गप. तर बघा तुम्हाला दाखवते मी पाऊस आलेला. आमचा अण्णा चालला फिरायला हो का रस्ते, हे आमचा अण्णा फिरतो असा येड्यागत. तर हे बघा हो का, आताच पाऊस येऊन गेलेला आहे, अजून थोडासा रिमझिम रिमझिम चालू आहे पाऊस. तर म्हणजे चला दाखवा. हे बघा आपली गाय पण सगळी भिजली पावसाने, आता गाराटली. गार गार लागतंय का ग? बघा तिच्या अंगानं कसं पाणी पडतंय खाली.
तर मस्त असा गार गार पाऊस आलाय. तर बघा वातावरण कसं झालंय, मस्त असं गार गार हिरवंगार वातावरण आहे. आणि तुम्ही बघू शकता आता हे कसं काय पाऊस पण चालू आहे. मस्त वाटतंय असं वातावरणात, एकदम फ्रेश वाटतं, फ्रेश. तर म्हणलं चला आता आपल्या मित्रमैत्रिणींच्या इकडं पण आहे का पाऊस, कुणाकुणाची इथं पाऊस आहे नक्की कमेंट करून सांगा मला. तर आता हा काही चालू झालंय रिमझिम रिमझिम अजून पाऊस. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते. बघा ही रस्ता सगळा वल्लागार झालाय. आताशी स्टार्ट झालाय पाऊस, स्टार्ट यायला. बघा हे रस्ता आणि ही गाय बघा आमची गाराटली, एवढीशा पावसाने गाराटली बघा. शिंगावून ह्याच्यावरून पाणी सगळं. का ग बाया, गार लागते का तुला? पाणी चाललंय अंगावर सगळं. हे काय आहे का पाणी बघा. बघा पावसाने एवढं पाणी साठले ह्याच्यावर. इथून वाहिलं पाणी आणि इकडं पाणी साठले. का का बस की तिथं, बस बस खाली बस, खाली बस, बस खाली. सोडल्यावर लय येड्यागत करते तू. नको नको सोडायला. हाय तुला इथं ह्याच्या खाली बस, चोपळ्याच्या खाली तू, चोपळ्या खाली बस. अनिल चला तर माझ्या व्हिडिओ बघून लाईक, कमेंट आणि नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.